हिंगोलीतल्या बागायतदारांना पावसाचा फटका बसलेला आहे. फळबागांसह भाजीपाल्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आर्थिक फटका बसल्यानं शेतकरी मात्र हवालदिल झालाय. हिंगोलीतल्या बागायतदारांना अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. हे दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालंय.
आमचं जवळपास 15 एक क्विंटलचं हळदीचं नुकसान झालेलं आहे आणि काल 3 वाजल्यापासून पाणी येत आहे. आम्ही अचानक पाणी आल्यामुळं आम्हाला काही करता नाही आलं, तर ती सर्व हळद भिजलेली आहे. आता ही सर्व घरामध्ये नेण्यात येत आहे, पण आता याचं नुकसान झालेलं आहे. एक तर भावात कमी घेणार, वाळणार नाही, वातावरणावरून ढगाळ आहे. आता सर्व काही आता चिंतित झालो आम्ही.
20-22 तारखेपासून पाऊस सुरू झाल्यामुळं या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आमच्या भुईमुगाच्या शेंगाच्या खालून तर पाणी असा पाणी पाणी गेलेले आहे आणि काडाचं तर फार नुकसान झालेले आहे. आणि या शेंगायला आता तुम्ही पाहू शकता की हे चवरेसुद्धा आलेले, म्हणजे कोंब फुटले तर आणि शेंगायचं फार नुकसान झालेलं अशा प्रकारचं. आणि 12 महिने आता हे वैरण जनावरांसाठी ती पण खूप असं नुकसान झाले, म्हणजे सलडे काढते ते एक तर आता उचलता येत नाही आणि काहीच नाही, त्याचं फार नुकसान झाले.